नमस्कार. जोशींनी मागितलेला हुंडा. काळ सन एकोणीसशे छप्पन्न. स्थळ पालन सोचपाल चाळ, दादर. बाबूराव जोशी आज खुशीत होते. बाबूराव म्हणजे केशव श्रीपाद जोशी. त्यांचे स्नेही त्यांना म्हणत बाबूराव. आज त्यांच्या मोठ्या मुलासाठी दत्तासाठी मुलगी पाहण्याचा कार्यक्रम होता. बाबूराव बेस्टमध्ये अधिकारी होते. सगळ्यात मोठा मुलगा दत्ता, तोही बेस्टमध्येच नोकरीला होता. वय पंचवीस, म्हणजे लग्नाचं झालंच की. स्थळ आलं होतं ते चिपळूणचं. मुलगी लीला आणि बरोबर तिचे वडील अप्पा चितळे आणि मुंबईत राहणारे काका आले होते. जोशी आणि चितळे दोघे कोकणस्थ. पत्रिकाही चांगली जुळली होती. मुलगी नाकी डोळी नीटच होती. नाक जरा जास्तच तरतरीत होतं तसं. बाकी दोघे एकमेकांना शोभून दिसतील असे होते. मुलीला चष्मा सुद्धा नव्हता. पण मुलीचं शिक्षण दहावीपर्यंत होऊन थांबवलं होतं. मॅट्रिकच्या परीक्षेला बसवायचं म्हणजे मुलीला रत्नागिरीला पाठवायची. त्यातून अप्पांना तीन मुलगे आणि चार मुली, शिवाय तीन पुतणेही होते शिकायला. त्यामुळे मुलींचं शिक्षण मॅट्रिकपर्यंत पोचून थांबत असे. बाबूराव शिक्षणाचे भोगते. महर्षी कर्वेंचा पगडा. स्वतः बाबूराव मराठी, इंग्रजी आणि संस्कृत या तिन्ही भाषात पारंगत होते. गणितही उत्तम. दत्ता तर हिंदीची कोविद परीक्षा उत्तीर्ण होता. त्यामुळेच मुलीचं शिक्षण हा एक मुद्दा जरा कमकुवत वाटत होता. त्यातून ही होणार मोठी सून. बाबूरावांनाही अजून दोन मुलगे आणि दोन मुली होत्या. त्यांची लग्न कार्य सगळं व्हायचं होतं. त्यामुळे मोठी सूनही कमावती असती तर बरं होतं. मुलीने गाणं म्हणून दाखवलं, रघुपती राघव गजरी गजरी तोडित बोरे शबरी. स्वतः बाबूरावांनी पेटीची साथ केली. सगळ्यांना आनंद झाला. आता पुढची बोलणी करायची तेव्हा हुंडा सर्रास दिला घेतला जात असे. काही मंडळी त्याला वरदक्षिणा असं गोंडस नाव देत, पण शेवटी तो हुंडाच. अप्पा चितळे दशग्रंथी ब्राह्मण होते, पण व्यवसाय पौरोहित्यच. सगळे खाऊन पिऊन सुखी होते. तरी जोशी मंडळी हुंडा किती मागतात हे टेन्शन नाही म्हटलं तरी होतच. वातावरणात एक तणावपूर्ण शांतता पसरली होती. तिचा भंग करत बाबूरावांनी घसा खाकरला आणि बोलायला सुरुवात केली. मुलीचं शिक्षण कमी आहे. आम्हाला सून शिकलेली आणि पुढे जाऊन नोकरी करणारीही हवी आहे. लग्नानंतर आमची मुलीला शिकवण्याची तयारी आहे. तिने आधी मॅट्रिक पूर्ण करावं, मग वाटल्यास शिक्षिकेचा डिप्लोमा करावा, शिक्षिका म्हणून नोकरी करावी. आम्ही सगळं हे करायला तयार आहोत. नव्हे, आम्हाला हे असंच हवंय. हाच आमचा हुंडा. लीला, शिकशील ना? मिजो, पुणे हुंडाबळी प्रकरण दोन हजार पंचवीस. आजचा बोनस. माझे लघुलेख हे निरीक्षण, अनुभव आणि कल्पना यांचं मिश्रण असतात. पण आजचा लघुलेख पूर्णपणे सत्य आहे. तपशिलात काही अधिक उणे असेल, कारण मी हे ऐकून लिहिलेलं आहे. कारण बाबूराव म्हणजे माझे लाडके आजोबा, दत्ता म्हणजे वडील, लीला म्हणजे आई. ठरल्याप्रमाणे खरोखरच आईने माझ्या जन्मानंतर शिक्षण पूर्ण केलं आणि शिक्षिका म्हणून नोकरीही केली, अगदी सेवानिवृत्तीपर्यंत. सगळ्यात महत्त्वाचं, लग्नाआधी सांगितल्याप्रमाणे आजोबांनी आईला म्हणजे त्यांच्या सुनेला भक्कम आधार दिला. त्यामुळे माझ्या संपूर्ण बालपणीच्या आठवणी या आजोबांशी निगडीत आहेत. आईने एकोणीसशे सदुसष्ट साली तिच्या माहेरी लिहिलेल्या पत्रातही बाबा म्हणजे तिच्या सासऱ्यांची तिला खूप मदत होते असा उल्लेख आहे. त्या पत्राचा फोटो काही भाग हायलाईट केलाय. दोन हजार पंचवीस साली अजूनही पुण्यासारखे प्रकार घडत असताना एकोणीसशे छप्पन्न साली हा मागितलेला हुंडा काळाच्या खूपच पुढे होता म्हणायचा. हुंड्यामध्ये फॉर्च्युनर मागण्यापेक्षा सुनेचं फॉर्च्यून घडवणारा असा हुंडा किती छान. नमस्कार.